आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
कर्जत तालुक्यातील मिरजगाव येथे क्रांती चौकात नाशिक सोलापूर एसटीने घेतला पेट. एसटीमधील तांत्रिक बिघाड झाल्याने एसटीने पेट घेतल्याचे लक्षात येताच चालकाने आणि वाहकाने बसमधील प्रवाशांना उतरवल्याने टळला मोठा पुढील अनर्थ. दिनांक चोवीस रोजी घडलेल्या या घटनेने संपूर्ण एस टी बस जळून खाक झाली असून कर्जत नगर परिषदेचे अग्निशमन दल आग विझवण्यासाठी तातडीने मिरजगाव येथील घटनास्थळी रवाना झाल्याचे झाले होते. त्याचबरोबर मिरजगाव पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले होते. आगीमुळे गाडीचे पाठीमागील बाजूचे टायर देखील फुटल्याची माहिती समोर येते. या घटनेमुळे आता जुन्या बसचा प्रश्न ऐरणीवर येताना दिसत आहे. जुन्या एस टी बस धोकादायक असल्याचे समोर येऊ लागले आहे. राज्यातील अनेक एस टी आगाराच्या एस टी बसची आता दुरवस्था झाल्याचे पुढे येत आहे. अनेक गाड्या रस्त्यात बंद पडत असताना दिसत आहेत. अनेक ठिकाणी बसला धक्का मारला जात असल्याचे दृश्य आहे. त्यामुळे सध्या जुन्या बसमधून चालक, वाहक आणि प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. याबाबत एस टी महामंडळाने तातडीने निर्णय घेऊन जुन्या व खराब झालेल्या एस टी बस तात्काळ रद्द करून चांगल्या बस रस्त्यावर उतरवण्याची व रस्त्यावर आणण्याची गरज आता सर्वसामान्य व प्रवासी वर्गामधून व्यक्त केली जाऊ लागली आहे. स्वराज्य संदेश, पांडुरंग ठोसर, मिरजगाव.
हा ना. तुझं नाव काय भैया?
देवांश वडे.
कुठला आहे?
करमाळाचा.
करमाळ्याचा. करमाळा तालुक्यातला आहे, करमाळ्याचाच आहे?
करमाळाचा.
काय नेमकं जा काय प्रसंग झाला होता?
ती आहे ना गाडी इथं आली आणि
आला कुठून, बसला कुठून, बसला कुठून सांगायचं.
कुठून बसला होता तू?
मी नगरमधनं बसलो होतो. इथं आम्ही ढाब्यावरती होतो आणि इथं असं नुकतीच गाडी आली ती आणि पायाखाली एकदम धूर निघायला लागला माझ्या.
हा. बर.
तर तर काय ना ह्यांना ड्रायव्हर काकांना सांगितलं मी, काका धूर निघायला लागला आणि काकांनी गाडी थांबवली आणि परत मग ती आहे ना मागच्या सगळी मागच्या सगळी बसली होती मागं प्रवासी, त्याच्यामुळे पहिल्यांदा मी मागं गेलो आणि मागं गेल्यावर आहे ना पहिल्यांदा सगळ्यांना असं वरून सा वरडून सांगितलं की खाली उतरा, पहिल्यांदा जाळ लागला गाडीला.
हा. बर.
मग परत सगळ्यांनी खाली उतरले. मग इतका जाळ लागला, इतका जाळ लागला होता ना, थोडंसं असं इतकं इतकं जाळ झाला वरपर्यंत.
खूप खूप लागला होता जा.
खूप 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 जाळ.
होय. इथं तुम्ही होता गाडीमध्ये, काय नेमका जा प्रसंग काय झाला होता? तुम्ही कुठले?
मी मी इथलाच आहे, मी प्रॉपर मिरजगावचा.
बर, हा, काय झालं होतं?
मी स्टँडवरून बसलो होतो, इथं आलो, गाडीच्या स्टार्टर पशी वायरिंगला जाळ लागला, शॉर्ट सर्किट.
हा. बर बर, हा.
शॉर्ट सर्किटला जाळ लागल्यामुळे गाडीच्या बोनटला जाळ लागला. बोनटला जाळ लागल्यामुळे गाडीने अचानक जास्त पेट घेतला.
बर.
यात काय कोणाची कोणाला काही जखम वगैरे काही झालेली नाही.
किती प्रवासी होते आ- साधारणतः?
अठरा एकोणीस प्रवासी होते साधारण.
काय जाळ कशामुळे लागला हे?
शॉर्ट शॉर्ट सर्किट
शॉर्ट सर्किट, पण क- कशाचा शॉर्ट सर्किट झाला सांगितलं का?
स्टार्टरचा स्टार्टरचा गाडीचा.